निमित्ताने उपस्थित या ठिकाणचे सर्व मान्यवर, अबिटघर साठेपाडा ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, उपस्थित सर्व महिला पदाधिकारी आणि सर्व महिला भगिनींनो, आपल्या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या ठिकाणी आम्ही येत असतो, शाळा, कॉलेज, महाविद्यालय. आज सुद्धा ही संधी आपण आम्हाला दिली आहे. याचं कारण आहे की जनसंवाद अभियान नावाचं एक अभियान सातत्याने आपल्या जिल्ह्यामध्ये आमचे पोलीस अधीक्षक माननीय श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्फतीने राबवलं जात आहे. या अभियानाचा हेतू आहे की गुन्हेगारींपासून लोकांचं संरक्षण करण्यासाठी पोलिसांबरोबर सातत्याने संवाद राहिला पाहिजे. आपल्याकडून जी जी माहिती आम्हाला मिळेल त्या माहितीच्या आधारे आम्ही गुन्हे होऊ नये म्हणून गुन्हे प्रतिबंध व्हावा आणि गुन्हे झाल्यानंतर गुन्हेगारांना अटक करून त्यांना कोर्टात सादर करून त्यांच्या विरुद्ध खटले चालवून त्यांना शिक्षा करावी, याच्यासाठीचा जो संपूर्ण प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपलं या संवादातून सहभाग आपला वाढावा आणि पोलिसांना तसेच आपल्याला सर्व या गोष्टींमध्ये मदत मिळावी, वेळेवर मदत मिळावी. आता आपल्याकडं जे कार्यक्रम चालतात त्याच्या व्यतिरिक्त आणखी एक नवीन सायबर सुरक्षा नावाचा एक कार्यक्रम आम्ही चालू केलेला आहे. सायबर सुरक्षा हा जो भाग आहे तो माननीय मुख्यमंत्र्यांच्या सात कलमी कार्यक्रमाच्या पैकी एक महत्त्वाचा भाग आहे, ज्याच्यामध्ये सायबर गुन्हेमुक्त पालघर जिल्हा असं अभियान चालू आहे. आणि ह्या सायबर गुन्ह्यांच्या बाबतीत आपण बघतो की प्रत्येक महिला आता जेव्हा फोन ऐकते, पुरुष कोणी कोणी असेल, आपल्याकडे आलेल्या फोनच्या रिंगटोनवर सातत्याने आपल्याला माहिती मिळत असते की कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, कोणी काही सांगितलं की तुम्हाला डिजिटल अरेस्ट केलं आहे तर त्याला बळी पडू नका, अशा सगळ्या खोट्या गोष्टी आहेत. किंवा तुमचे पैसे दामदुप्पट करून देऊ, तुमच्या या ॲपचा वापर करा, या लिंकला क्लिक करा, त्यामार्फत तुम्हाला काही माहिती मिळेल आणि तुमचे जे तुम्ही क्लिक केलेलं आहे ते ते त्या सोप्या गोष्टीसाठी तुम्हाला पैसे मिळतील. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कदाचित माहिती नाही. तुम्ही वाड्यापाड्यात गावामध्ये राहणारे लोक आहेत आणि तुमच्या सगळ्यांकडं इंटरनेट वापराचा प्रमाण अजून कमी आहे, बरोबर आहे? तुम्ही सगळ्या काय इंटरनेट वापरत नाही, परंतु मुली वापरताय, मुलं वापरताय तुमची, आणि तुमच्या घरामधलं कोणीतरी अशा पद्धतीने मोबाईलचा, इंटरनेटचा वापर करतं, सोशल मीडियाचा वापर करतं. सोशल मीडियामध्ये तुम्ही आता ऐकलंच असेल फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, आता त्याचाही वापर पोलीससुद्धा करतात. पोलीस चांगल्या कामासाठी करतात. या सगळ्याची लिंक आपल्या जनसंवाद अभियानामार्फत आपल्या सगळ्या गावच्या ग्रुपवर टाकलेली आहे.
साठेंना माहिती असेल, आपल्याकडच्या पहिल्याच बऱ्याच महिला पदाधिकारी ज्या ग्रुपमध्ये आहेत त्यांना माहिती असेल, त्या लिंकमध्ये ती लिंक मात्र सुरक्षित लिंक आहे. सुरक्षित आणि असुरक्षितमध्ये फरक काय असतो? H T P P S या एसने सुरू होणारी जी शेवटची लिंक असते ज्याच्यामध्ये एच टी पी पी एसने सुरू होतं ते एस म्हणजे सुरक्षित, आणि H T P P black बॅकस्लॅशनी सुरू होतं परंतु एस नसतं ते असुरक्षित. असुरक्षित म्हणजे ज्याच्यापासून आपली माहिती हॅक केली जाऊ शकते, आपला डेटा म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये असलेलं, लॅपटॉपमध्ये असणाऱ्या गोष्टी, आपले फोटो, व्हिडिओ, त्याच्यानंतर आपली बँकेची माहिती ही चोरली जाऊ शकते. अशा सगळ्या गोष्टी त्या लिंकवर येतात. परंतु पोलिसांनी पाठवलेली लिंक जी अधिकृत पोलिसांनी पाठवली, तुम्हाला माहिती आहे मांढरे मॅडमनी पाठवली, मी पाठवली किंवा आमच्या कुठल्या पोलीस अंमलदारांनी पाठवली, तर त्याच्यामध्ये H T P P S आहे आणि त्या लिंकवर जाऊन तुम्ही त्या फेसबुक बघितलं, तिथलं पोलिसांचं इंस्टाग्राम बघितलं, पोलिसांच्या फेसबुकला फॉलोअप केलं, त्याच्यावर दाखवले सायबरपासून सायबर गुन्ह्यांपासून कसं वाचायचं, त्या सगळ्या क्लिप बघितल्या, तर त्याच्यातून तुम्हाला जी माहिती मिळणार आहे त्याने तुमची फसवणुकीपासून बचाव होणार आहे. हा झाला सायबर गुन्ह्यांचा भाग. पण आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये काय सामोरं जायला लागतं? तुम्ही आता प्रत्येक गोष्टीमध्ये प्रगतीसाठी एकत्र येतात, महिलांचे गट बनवता, बचत गट बनवता, वेगवेगळ्या पद्धतीने काही संघटनांमार्फत प्रयत्न करता की तुम्हाला शासनाच्या सगळ्या योजना मिळाव्यात. मग या योजनांमधनं घरकुल योजनेचे पैसे आले किंवा लाडकी बहीण योजनेचे पैसे आले आणि त्याच वेळी तुमच्या अकाउंटमधले पैसे कोणीतरी चोरून नेले तर काय होईल? मग हे मिळालेले पैसे जाऊ नये याच्यासाठी आपलं अकाउंट सुरक्षित असलं पाहिजे, यासाठी आपल्याला काही माहिती असली पाहिजे. म्हणजे आपला मोबाईल सुरक्षित असला पाहिजे, त्याच्यामध्ये सेक्युर्ड केला पाहिजे. म्हणजे आपला डाटा सेक्युर्ड करण्यासाठी काय करायला लागतं, तर आपल्याला त्याच्यामध्ये पासवर्ड सेट करायला लागतो. नंतर काय करायला लागतं, तर आपले सोशल मीडिया अकाउंट जे आहेत किंवा ज्याच्या ज्या मोबाईलच्या आधारे आपण बँकिंग करतो किंवा ॲप वापरतो त्या सगळ्या अकाउंटला टू स्टेप सिक्युरिटीने सिक्युर्ड केलं पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये सिक्युरिटी किंवा आम्ही तयार केले प्रत्येकामधली जे सायबरचा विभाग बघतात, तुमचे अर्ज भरतात, तुमचे आधार कार्डचं किंवा बाकी रिन्युएशनसाठी कॉम्प्युटरवर मदत करतात, डाटा एंट्री ऑपरेटर आहे, त्या बऱ्याच जणांना आम्ही सायबर वॉरियर म्हणून ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि अशी कुठली संदेश असला कुठलाही गोष्ट तुमच्याकडे आली आणि तुम्हाला शंका असेल तर तुम्ही त्यांना गाठून विचारू शकता आणि त्यांच्याकडून तुमचे हे सगळे अकाउंट सुरक्षित आहेत का याची खात्री करू शकता. तसं नाही झालं तर वन नाईन थ्री झिरोला कॉल करून किंवा आमच्याकडे पोलीस स्टेशनला सायबर विभागाला कॉल करून तुम्ही ही माहिती मिळवू शकता.
असं काही घडलंच आपल्या बाबतीत तर वन नाईन थ्री झिरोला तत्काळ कॉल करणं आवश्यक आहे. चोवीस तासाच्या आत जर कॉल केला तर तुमच्या अकाउंटमधले पैसे ज्या अकाउंटमध्ये गेलेत ते अकाउंट आम्ही फ्रीज करतो, म्हणजे ते लॉक करतो पैसे, आणि ते मग त्या माणसाला वापरता येत नाही आणि तुम्हाला.